एका गोष्टीचं फार महत्व आलंय, ती म्हणजे निष्ठा. उद्धव साहेबांनी जे आदेश दिले त्या हिशोबाने आम्ही महाविकास आघाडीसोबत, माननीय उद्धवजी ठाकरे मग मुख्यमंत्री असताना साहेबांना एकेरी भाषेत बोलल्या, त्या भाषेत बोलल्याच नाही तर आपलं इथलं सगळं काम सोडून फक्तच हनुमान चालिसा म्हणायसाठी त्यांनी मातोश्रीची धाव घेतली. पेक्षा जेव्हा त्यांना जेलमध्ये टाकल्या गेलं तेव्हा त्या खोट्या बोलल्या की आम्हाला साधं पाणी पण विचारलं गेलं नाही, आम्हाला सतत उभं ठेवलं. आणि नंतर व्हिडिओ येतो की त्या छान आरामशीर एसी मध्ये बसून, खुर्च्यांवर बसून बिस्लेरीचं पाणी पित. तुम्ही एक बघितलं असेल की त्या एवढ्या बोलल्या, त्यांनी एवढं सगळं काही केलं, पण साहेबांनी एकही अपशब्द वापरलेला नाही. शेतकऱ्याचे पुत्र असल्यामुळे त्यांना शेतकऱ्यांची जाणीव जाणीव आहे, त्या जमिनीच्या लोकांची जाणीव आहे.
नमस्कार, मी Shrutika Gawande. आज आपल्यासोबत आहे प्रीतीताई बंड. प्रीतीताई बंड यांना वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही आहे. amravati जिल्ह्याच्या शिवसेनेच्या त्या जिल्हा प्रमुख आहेत. अर्थातच उद्धव साहेब ठाकरे यांची त्यांनी साथ सोडली नाही म्हणून उद्धव साहेब ठाकरे हा गट आणि महिला संघटिका म्हणून त्या काम पाहतात. ताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
ताई, राजकारणाच्या एकंदरीत वातावरणात तुमची भूमिका, तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे?
तिथं सरळ सोपी आणि स्पष्टच आहे की महाविकास आघाडी म्हटल्यावर आणि साहेबांचे आदेश आल्यावर आम्ही सगळे महाविकास आघाडीसोबतच आहे आणि साहेबांनी तसं आम्हाला सांगितलेलं आहे. आम्ही त्याच हिशोबाने त्या महाविकास आघाडीसोबत सगळे सोबत राहणार आहे. त्याच्यामुळे आमची भूमिका अगदी स्पष्ट आहे की महाविकास आघाडीसोबत आम्ही लोकसभा या निवडणुकीत लढणार.
गेले अनेक वर्षापासून तुम्ही पक्षात काम करताय, तेव्हा दिनेश बुब यांच्यासोबत तुमचा नेहमीचा संपर्क असतो, तुम्ही सोबत काम केलंय, तर आत्ता ते खासदारकीसाठी रिंगणात उभे होत आहेत, तर तेव्हा त्यांच्याबद्दलच्या भावना काय आहेत?
भावना नक्कीच आहेत, कारण ते शेवटी जुने शिवसैनिक आहे आणि ते शिवसैनिक sanjayband असताना, म्हणजे मला वाटते sanjayband साहेबांची आणि दिनेश बुब हे सोबतच शिवसेनेत सोबत काम करत होते ते पहिलेपासून, मला वाटते पंच्याण्णव पासनं. आणि त्यांनी माझ्या इलेक्शनच्या वेळेसही बरीच मदत केली. ते एका भावासारखे माझ्या पाठीशी होते. पण आज लोकसभेसाठी ते उभे आहेत, शेवटी शिवसैनिकच आहे, ते कुठे जाणार नाही. पण आज जेव्हा ते उभे आहेत, पण आज एका गोष्टीचं फार महत्व आलंय, ती म्हणजे निष्ठा. आणि आम्ही, मी झाली, sanjayband झाले, हे निष्ठेसाठी खूप नाव असणारे लोक असणारे sanjayband होते ते निष्ठेसाठी, की शेवटपर्यंत त्यांनी ठाकरे गटासोबत निष्ठा ठेवलेली आहे. आमच्याकडे बाळासाहेब ठाकरे तीन दिवस मुक्कामाला होते, तेव्हा आज तुम्हाला कुठेतरी वाटत नाही की निष्ठा असायला पाहिजे? आणि त्याच निष्ठेसाठी आणि उद्धव साहेबांनी जे आदेश दिले त्या हिशोबाने आम्ही महाविकास आघाडीसोबत राहणार आहे. दिनेश भाऊ शिवसैनिक जोपर्यंत होते तोपर्यंत मी त्यांच्यासोबत होती, पण आज जेव्हा साहेबांनी आम्हाला सांगितलंय की आपल्याला महाविकास आघाडीसोबत राहायचंय, तेव्हा मी उद्धव साहेबांच्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही. आणि कुठेतरी जे संजय बंडांनी जी निष्ठा होती पक्षाच्यासाठी, तीच पक्षासाठी निष्ठा माझी राहणार आहे आणि मी शेवटपर्यंत साहेबांच्या आदेशाच्या बाहेर नाही जाणार.
खरं तर राजकीय वर्तुळात किंवा त्यातल्या त्यात निवडणुकीचं जेव्हा वातावरण असतं तेव्हा संजय भाऊ बंड यांची आठवण होतेच प्रत्येकाला, जनतेला, कार्यकर्त्याला.
नक्कीच.
आज जर संजय भाऊ असते तर थोडं चित्र बदललेलं असतं असं वाटतं का?
पण भाऊ असते तर संघटना एकत्र राहिली असती. आज शिवसेनेची जी संघटना आहे ती कुठेतरी विखुरलेली आहे. संजय बंडांनी ती कुठेतरी एकत्र आणली असती आणि एका छत्रछायेखाली राहिली असती. त्याच्यामुळे एक जो शिवसेनेचा गड होता, amravati हा शिवसेनेचा गड मानला जायचा, कारण तेव्हा खासदार पण शिवसेनेचे होते आणि आमदार पण होते. तर ती ताकद, ती पंच्याण्णवची ताकद कुठेतरी नक्कीच दिसली असती, हे माझं मन म्हणतं.
नक्कीच. आत्ता या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून तुम्ही प्रचार करताय किंवा तुम्ही त्यांच्या सोबत आहात, तर जे आमदार आहेत बळवंत वानखडे, जे खासदारकीसाठी उभे आहेत, लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेले आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? किती विश्वास आहे की ते निवडून येतील?
विश्वासाचा विषयच नाहीये. बळवंतरावांकडे बघितल्यावरच तो विश्वास जाणून येतो, कारण अतिशय सरळ साधा आणि एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून जे आले, त्याच्याही पेक्षा मला असं वाटते पहिले ते सरपंच होते, नंतर सभापती झाले, नंतर ते आमदार झाले. पण सगळे जण सांगतात आणि मी पण बघितलंय की ते जसे होते सरपंच असताना अगदी तसेच सरळ सोपे साधे आजही आहे. आणि त्यांचा साधेपणा एवढा आहे की रस्त्यावर कोणी गेलं आणि त्यांनी हाक मारली तर बळवंतराव थांबतात, बोलतात. ते बघत नाही कोण आहे, काय आहे, की रस्त्यावर आहे की कुठे उभं आहे. सहजपणे सहज माणूस एक सामान्य माणसाशी जसा बोलतो तसे ते बोलतात. त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत एक आत्मीयता आहे. कारण मला असं वाटते कुठेतरी तो सरळ साधेपणा मला मी जवळून बघितलेला आहे आणि तो सरळ साधेपणा मला तो बळवंतरावांमध्ये दिसतो. आणि कमर्शियल नाहीये, त्यांना काम करायचंय, काम करायचंय म्हणून त्यांना खासदार व्हायचंय. ती जी भावना आहे ती त्यांच्यातून दिसून येते, कारण त्यांना जाणीव आहे. एक स्वतः एक शेतकऱ्याचे पुत्र असल्यामुळे त्यांना शेतकऱ्यांची जाणीव आहे, त्या जमिनीच्या लोकांची जाणीव आहे आणि ती त्यांच्यात दिसते, बोलताना त्यांच्या वागणुकीत दिसते. त्याच्यामुळे मला असं वाटते बळवंतरावांचं काम करायला पाहिजे. त्यांना खासदार होताना मला पाहायला नक्कीच आवडेल.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं की हा उमेदवार आम्हाला नको आहे. जेव्हा तुम्ही नवनीत राणांना या लोकसभा दोन हजार चोवीस चे उमेदवार म्हणून पाहता तेव्हा तुम्हाला काय वाटतं, ही उमेदवारी असायला हवी होती?
तुम्ही एका सच्च्या शिवसैनिकाला विचारत आहे जे खूप दुखावलेलं आहे, कारण त्यांनी शिवसेनेच्याच बाबतीत नाही तर आमचे जे कुटुंब प्रमुख आहे माननीय उद्धवजी ठाकरे, जे तेव्हा की एक पूर्ण मला वाटते पूर्ण भारतात नंबर वनचे मुख्यमंत्री म्हणून त्यांना म्हटलं गेलं होतं, तेव्हा मुख्यमंत्री असताना साहेबांना एकेरी भाषेत बोलल्या, त्या भाषेत बोलल्याच नाही तर आपलं इथलं सगळं काम सोडून फक्तच हनुमान चालिसा म्हणायसाठी त्यांनी मातोश्रीची धाव घेतली, जे की त्याची काहीच गरज नव्हती. त्याच्याही पेक्षा जेव्हा त्यांना जेलमध्ये टाकल्या गेलं, बरोबर आहे, तुम्ही कोणाच्या घरासमोर जाताय आणि असं काय करता तर असं काही होणारच आहे, तेव्हा त्या खोट्या बोलल्या की आम्हाला साधं पाणी पण विचारलं गेलं नाही, आम्हाला सतत उभं ठेवलं. आणि नंतर व्हिडिओ येतो की त्या छान आरामशीर एसी मध्ये बसून खुर्च्यांवर बसून बिस्लेरीचं पाणी पितायत. तुम्ही विचार करा किती खोटारडेपणा आहे तो, आणि कुणासाठी, कशासाठी, ते आमच्या साहेबांसाठी, आमच्या कुटुंब प्रमुखांना एकेरी भाषेत बोलल्या त्या. कुठे कसं काय वाटणार आहे आम्हाला की त्या पुढच्या खासदार व्हायला पाहिजे किंवा. आणि तुम्ही एक बघितलं असेल की त्या एवढ्या बोलल्या, त्यांनी एवढं सगळं काही केलं, पण साहेबांनी एकही अपशब्द वापरलेला नाही. जेव्हा की त्यांच्या बाबतीत पुष्कळ काही बोलल्या जाते, ते आज न बोललेलं बरं, पण साहेबांनी एकही अपशब्द वापरला नाही. याच्यावरून लक्षात येते की कोण काय आहे. तर
या निवडणुकीत काय वाटतं तुम्हाला, त्यांच्या गेल्या वेळी त्यांनी महाविकास आघाडीकडून मतदान मिळवले किंवा त्यांना स्वतःची काही मतं मिळाली होती, पण त्यानंतर त्यांनी पक्ष बदलला, यावेळी जनता त्यांना कसा कौल देतील किंवा काय सपोर्ट देतील असं वाटतं?
ओके ओके सतत भाजपाकडनं किंवा असं म्हटलं जाते की शिवसेनेने आमच्यासोबत गद्दारी केली, पण हे मी नाही म्हणत आहे, हे स्वतः रवी राणा बोलले. ते पण जेव्हा गोकुळाष्टमीचा जेव्हा त्यांचा कार्यक्रम होता त्या भाषणात ते बोलले की दोन हजार चौदा पासनं देवेंद्र फडणवीस आमच्या सोबत आहे. दोन हजार चौदा मधली जर तुम्ही इलेक्शन बघाल तर त्यात sanjayband उभे होते, तेव्हा युती नव्हती आणि तुषार भारतीय उभे होते. तेव्हा ते म्हणतात की दोन हजार चौदा मध्ये त्यांनी त्यांचं काम केलंय. तर विचार करा, तुषार भारतीय जेव्हा की भारतीय जनता पार्टीचे तिथे उमेदवार होते, ते त्यांनी त्यांचं काम नाही केलं तर ते आमचं काय करतील. त्यांनी सांगितलं की दोन हजार एकोणीस मध्ये पण आम्हाला मदत केली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये तर भाजप shivsena युती होती, मी कॅन्डिडेट होती, तरी देवेंद्र फडणवीसांनी त्यांची मदत केली असं ते म्हणतात, मी म्हणत नाहीये, असं त्यांचं म्हटलेलं तुम्हाला दिसून जाईल. तुम्ही विचार करा, गद्दार कोण आहे यात, गद्दारी कुणी केली आणि सुरुवात बघा कुठे झाली. जेव्हा की तुम्ही स्पष्ट बोलून दाखवताय तर तुम्हीच सांगा, अशा लोकांना आपण करायला पाहिजे, वर आणायला पाहिजे, कुठेतरी आज निष्ठा या शब्दाला मान द्यायला पाहिजे, महत्व द्यायला पाहिजे आणि ते आम्ही देणार आहे.
जो पक्ष बदलतो, जो नेहमीच लोक बदलत राहतो, ते असे लोक नको आहेत.
ते गेल्या विधानसभा निवडणुकीत तुम्ही उभे होता, तुमची पहिली वेळ होती आणि तरीही तुम्हाला चांगल्या मतांनी लोकांनी सपोर्ट केला होता.
हम्म. हम्म. हम्म.
आता नवनीत राणांनी तुमच्या कार्यकर्त्याचं मन दुखवलंय, साहेबांचं मन दुखवलंय, तर यावेळी तुम्ही पुन्हा रिंगणात उतरणार आहात का?
हम्म. संजय बंडांना नेता नाही म्हणत, लोकनेते म्हणतात. आणि जेव्हा लोकनेते म्हटल्या जाते तेव्हा असे नेते म्हटले जाते की बाबा प्रत्येकाच्या मनात बसलेला नेता आहे, फक्त तोंडावर नाही पण कुठेतरी मनातून असलेला प्रत्येक कार्यकर्ता असतो, तेव्हा कुठे लोकनेता मानल्या जातात. आणि संजय बंडांना हे म्हटल्या जाते आणि ते मी अनुभवलंय, बघितलंय. मागच्या वेळेसची जी निवडणूक होती मला पंच्याहत्तर हजार मतं मिळाली, मी नवीन होती, पण आमचे जे शिवसेनेचे तळागाळातले कार्यकर्ते होते ना, एक निष्ठेने माझ्यासोबत राहिले, त्यांच्याशिवाय मी इतक्या वर जाऊच नसती शकली. आणि शिवसैनिकच नाही तर सामान्य लोक ज्यांना संजूभाऊच्या बाबतीत आपुलकी होती, ज्यांना खरोखर एक माणूस काम करतो आणि मनापासून जेव्हा काम करतो त्याची कदर त्या लोकांना होती, आणि ही सगळे लोक मला जोडली न, आणि मला माहीत पण नव्हती, कारण भाऊ जाऊन फक्त सहा महिने झाले होते आणि राजकारणात मी फारशी ऍक्टिव्ह नव्हती. राजकारण माहीत होतं पण लढायचं कसं हे माहीत नव्हतं. पण या सगळ्या लोकांनी माझ्यासोबत, काही लोक पडद्याच्या बा- मागे होते, काही समोर होते, त्याच्याशिवाय मी इतक्या लांबपर्यंत नव्हती पोचू शकत. यावेळेस त्या लोकांचं असं म्हणणं आहे की, आणि जेव्हा की तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की गद्दारी कोणी केली, स्पष्टपणे सांगितलं, मी बोलली नाहीये, ते स्वतःच बोललेले आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं यावेळेस नाहीतरी सगळं उघड उघड आहे, तो होऊन जाऊ दे पुन्हा एकदा.
नक्कीच ताई.
नक्की.
ताई, तुमचा गृहिणीचा एक प्रवास होता आणि त्यानंतर एकदम एंट्री सडनली तुम्ही राजकारणात टाकली, तर काय फरक जाणवतो तुमच्या आयुष्यात?
<laughs> तो तर खूप मोठा फरक आहे. सिम्पल हाऊसवाईफ, मी मुलांची काळजी घ्यायची, माझं पूर्ण लक्ष म्हणजे मुलांचं शिक्षण आणि घर असं होतं. त्याच्यातून एकदम एवढ्या मोठ्या दुःखाला बाजूला ठेवून राजकारणात येणे सगळ्यात पहिले तर हे खूप कठीण गेलं माझ्यासाठी. पण संजू भाऊंची जी टीम होती त्याच्यात बरेचसे जण आहेत, जसे नानाभाऊ नागमोते आहेत, श्यामभाऊ देशमुख आहे, आशिष धर्माडे आहे, उमेश गोरडे आहेत, आमचे उमेश अर्डक म्हणून होते एक, जे रिसेंटली गेले, आणि माझे धीर होते धनंजय बंड. या सगळ्यांनी मला खूप तेव्हा आधार दिला. त्या आधारामुळे मी इतक्या लांबपर्यंत तो प्रवास करू शकली.
तो प्रवास केला पण आम्ही खूप मेहनत पण घेतली, पण शेवटी हारजीत सुरू राहते म्हणा, आणि मी काही थोड्या मतांनी पडली. त्याच्यानंतर आमच्या घरची स्वतःची मोठी घटना झाली की माझे लहान दीर जे होते ते कॅन्सरने अचानक गेले, त्याच्यामुळे तो एक ट्रॉमा होता माझ्या मागे. पण नंतर मला असं वाटलं की कुठेतरी संजय बंडांचं जे नाव होतं आणि आज ज्याची खूप गरज आहे, कारण तुम्ही बघताय सगळीकडे की काम करायसाठी म्हणून फारसे कम लोक इथे येत नाही. sanjayband असे होते की ज्यांनी काहीच कमवलं नाही, लोक खूप कमवली आणि त्यांचा हा वारसा पुढे न्यायसाठी, कुठेतरी लोकांच्या कामात यायसाठी आणि लोकांचे कामं करायसाठी म्हणून मी पुन्हा या रणांगणात आले.
तर या बिलकुल.
हे रणांगणच म्हणावं लागेल.
आणि या रणांगणात आल्यावर तुमचं नक्कीच दुर्लक्ष कुठेतरी परिवारावर झालं असेल, मुला मुलीवर झालं असेल.
नाही, मी त्याच्याचमुळे पहिले मुलांना सेटल केलं, त्याच्यानंतर जेव्हा ती व्यवस्थित सेटल झाली त्याच्यानंतर मी राजकारणात आली. राजकारणात आली तर कृषी उत्पन्न बाजार समितीपासून माझी सुरुवात झाली आणि तिथे आम्ही आमच्या सीट्स आल्या, त्याच्यामुळे तो एक उत्साह वाढला. त्याच्यानंतर हळूहळू शिकत पण गेली, बऱ्याच गोष्टी माहीत पण होत गेल्या आणि बरेचसे लोक माझ्यापर्यंत पुन्हा यायला लागले की वहिनी तुम्ही लढा, तुम्ही करा, तुम्ही करू शकता, आता तुम्हाला माहीत पण आहे म्हणे काय करायचं काय नाही. तर मला असं वाटलं कुठेतरी आता माझी गरज आहे या सगळ्यांना, कुठेतरी मी समोर यायला पाहिजे. या सगळ्या लोकांनी ज्यांनी मला पंच्याहत्तर हजार वोट्स दिले त्या लोकांसाठी मी पुन्हा रणांगणात आली आणि पुन्हा लढायला निघाली.
तर एक खाजगी प्रश्न असा होता की जेवढी जेवढी साधी राहणीमान तुमची आहे ती सुरुवातीपासूनच होती की आता राजकारणात आल्यानंतर झाली?
सुरुवातीपासून नव्हती, कारण आजकाल कोण म्हणजे सिम्पल लिव्हिंग होती, असं नाही की खूप हायफाय अँड ऑल, पण याच्यापेक्षा चांगली राहायची नो डाऊट. पण काय होते की जेव्हा तुमच्या जवळचा माणूस जातो कुठेतरी तो खाली पण येतो आयुष्यात म्हणा, तुमच्या आयुष्यात म्हणावं लागेल की एक खाली जागा राहते, ती इतक्या सहजासहजी भरत नाही आणि ते कुठेतरी अनकॉन्शियसली तुमच्या माइंडमध्ये राहते, त्याच्यामुळे कुठेतरी काही गोष्टी सुटून जातात मागे. त्याला एवढं मी महत्वही नाही देत आता, जशी आहे तशी आहे.
ताई, लोकांचं प्रेम पाहूनच तुम्ही राजकारणात आल्या आहात, तर लोकांकडून तुमच्या काय अपेक्षा?
हो नक्की. लोकांच्या सध्या माझ्याकडनं तर मी सांगू नाही शकणार काय अपेक्षा, पण त्यांचं म्हणणं आहे वहिनी लढा, कारण तुमच्यासारखे एकनिष्ठ लोक आज राजकारणात फार जरुरी आहे आणि मलाही कुठेतरी ते वाटतंय. आणि जे आमचा जो एवढे तुम्ही बघाल पूर्ण amravati मध्ये जिल्ह्यात असंख्य शिवसैनिक आहेत, ते तुम्हाला समोर दिसणार नाही. आणि शिवसैनिकाला एकच गोष्ट पाहिजे की प्रेमाने तुम्ही बोला त्यांच्याशी आणि त्यांच्याजवळ जा.
बस एवढ्याच दोन गोष्टी त्यांना हव्या असतात. पण आज सगळे विखुरलेले आहे, त्यांना कुठेतरी एक हँड पाहिजे, कुणीतरी एक पाहिजे. आणि ते येऊन मला म्हणतात की वहिनी, संजूभाऊ नंतर आम्ही तुम्हाला बघतो. तर त्यांचा जो आदरभाव असतो, त्यांच्या ज्या भावना असतात, त्याच्यामुळे मी ते सगळं बघून पुन्हा लढायसाठी आले.
ते गेल्या निवडणुकीत तुम्ही नव्या नव्या आल्या होत्या आणि आत्ता पाच वर्षाचा तरी कालावधी त्यावर निघून गेला.
हो. हो.
अनेक कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचले, लोकांमध्ये तुम्ही गेलाय. आता एक बऱ्यापैकी अनुभव तुम्हाला आलाय पुढल्या निवडणुकीसाठी आणि तुम्ही मजबूत आहात असं वाटतंय?
ऑफकोर्स यावेळेस आहे. मागच्या वेळेस थोडीशी मजबूत नव्हती, कारण तो मोठा हे होता माझ्यासाठी, खूप मोठं दुःख होतं. लहानपणापासून दुःख बघितलं नाही, एकदम तुमचा लाईफ पार्टनर जाणं म्हणजे खूप मोठं दुःख आहे. आणि तो पण असा की सगळ्यांना आवडणार आहे. तर आज तर मी कॉन्फिडंट आहे. आज राजकारण काय असते काय नाही हे मला कळायला लागलंय. पण मला राजकारण खेळायचं नाहीये, कारण मी राजकारणासाठी येत नाहीये, मी समाजकारणासाठी येते, लोकांचे कामं करण्यासाठी येते. त्याच्यामुळे मी फारशी राजकारणात पडत नाही, माझं काम करत राहते.
नक्कीच ताई, पुढच्या भविष्यासाठी, तुमच्या कामांसाठी, तुमच्या समाजकारणासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही आम्हाला वेळ दिली त्यासाठी धन्यवाद.
ठीक आहे.